आमचं असं म्हणणं आहे साहेब, आम्ही आंदोलन करते शेतकरी आहोत सगळे. आमचं असं म्हणणं आहे की आता जुना जो मुंबई लागू झाला तर त्याचा रेट द्यावा आम्हाला, किंवा आता चालू जे बाजार भाव आहे त्या- त्याप्रमाणे त्याला काउंट करावं.
काय समृद्धीचा ऑलरेडी रेट आहे का?
तर समृद्धीचे रेट नऊ हजार आहे. तिथे एक उदाहरण म्हणून एकच्या सांगते, नऊ हजार समृद्धीचे रेट आहे. आता थर्टी फोर हंड्रेड रुपीज आपण देत आहोत, तर जर आपण चाळीस टक्के जास्त पण दिले, चाळीस टक्के जास्त पण दिले, तरीही ते फॉर्टी फाईव्ह हंड्रेड पर्यंत पोहोचत आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जर आपण मॅच केला समृद्धीचे दर ते तरी चालेल त्यांना, they are ready for that.
Samruddhi rate Samruddhi rate तुमच्याकडे ऑलरेडी आहे, मग तुम्ही एवढा विचार काय करताय प्रपोजल पाठवायला? समृद्धी बाजूने गेला असेल, त्याचा रेट आहे का अवेलेबल आपल्याकडे?
साहेब, मी सांगू शकतो, अ, एका अंगूरच्या झाडाला अकरा हजार आठशे रुपये दिलेले आहेत.
कालावधी जर वाढला म्हणजे सतरापेक्षा एकवीस मध्ये रेट जास्त असला पाहिजे सर, हे आपलं नॉर्मल ऑब्झर्वेशन असतं ना.
एक्सेप्शनल इयर आहे तो दोन हजार एकवीस, म्हणून सर मी इनिशियली सांगितलं की त्यांची जे रिक्वेस्ट आहे ते बरोबर आहे.
जास्त, एकवीसशे कमी.
एकवीस.
कन्फ्युजन असं आहे, सतराला साठ रुपये एक्क्याण्णव पैसे दर होता द्राक्षाचा, तो कमी का झाला? ते तीन वर्षाचा आपण घेतो. कोरोना कालखंडामध्ये कोणी द्राक्षे खाल्ले नाहीत, असा एक समज झाला होता की द्राक्ष खाल्ल्याने सर्दी होते, म्हणून त्या कालखंडामध्ये हे रेट कमी झालेले आहेत. आणि त्यामुळं साहेब म्हणतात त्या पद्धतीने रेट वाढायला पाहिजेत. हा हा मुद्दा अत्यंत व्हॅलिड आहे. त्यामुळं हे वाढीव रेट मिळावेत हाच आमचा अ, अ, मागणी आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने रेट करावं, ही विशेष केस म्हणून करावी.
दोन हजार एकवीसच्या रेटवर तीस टक्के वाढ, चाळीस टक्के वाढ, चाळीस टक्के.
हा.
चाळीस टक्के वाढ देऊन एक कॅल्क्युलेशन करा, एक शीट करा, एक समृद्धी महामार्गाचा आधार घेऊन एक शीट करा.
जी.
दोन्ही शीट कास्तकारांना शेअर करा आणि दोन्ही शीट मध्ये काय अं, जास्तीत जास्त आहे ते तुम्ही त्याच्याशी चर्चा करा आणि मग तसा प्रपोजल गव्हर्नमेंटला पाठवा.
नाही साहेब, त्यामध्ये संयुक्त मोजणी करा ना.